दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा येथे झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमात आमदार महेंद्र दळवी यांनी नाव न घेता रोह्याच्या नेत्यांनी कायम अन्याय केला, रोह्याच्या नेत्यांच्या छत्रछायेखाली कधीही कोणीही मोठा झाला नाही अशी तटकरेंवर टीका केली आहे. त्याचप्रमाणे मी शेतकरी कामगार पक्षाचा रेकॉर्ड मोडून एकदा नाही तर दोनदा आमदार झालो तर यापुढेही मीच पुन्हा आमदार होईन असा विश्वास दळवी यांनी व्यक्त केला आहे.
माहिती आहे, एखादं कुठलं असं संघटन उभं राहिलं की त्याला खालूनपासून ती सुरुवात करतात, ती कसं संपेल. तर आतापर्यंत इतिहास बघितला सगळ्या गोष्टीचा, तर त्या रोह्याच्या नेत्याच्या छत्रछायेखाली कधी कुठला माणूस मोठा झाला नाही. जे कोण मोठे झाले त्यांना त्या त्या वेळेला संपवले गेले. हा इतिहास आहे, त्याच्यामध्ये काही नवीन नाही. त्यातला मी एक साक्षीदार आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून कधी असं कोणाला वाटलं पण नव्हतं की एवढं मोठं बलाढ्य शेतकरी कामगार पक्ष या सगळ्या गोष्टी दूर होईल, ते दूर करणारा कोणतरी योद्धा जन्माला येईल. तो सगळ्या तुमच्या माध्यमातून आलो. तसं आता लक्ष रोह्याकडे निश्चित आहे. रोह्याच्या पण नेत्यांनी खूप मोठा अन्याय केला, कधीच कोणाला वाढवून दिला नाही आहे. एकंदर त्यांची मागील राजकीय प्रवास बघितला तर अंतुले साहेबांपासून आतापर्यंत या सगळ्या प्रवासामध्ये आपल्याला घरी काय मिळेल एवढं बघितलं, दुसऱ्याला काय द्यायचं कधी बघितलंच नाही आहे. त्यामुळे त्यांच्या घरात किती भांडणं असली ती पेल्यातली आहेत, कधी सगळी लोक झालं आता ते बघितलं. अनेक जण आशेवरती गेली, त्यांची निराशा झाली, येणाऱ्या काळामध्ये दिसेल सगळ्या चित्र. तर विश्वास ठेवणारी व्यक्ती नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं माझा स्वभाव देखील असाच आहे. मी नवरात्री उत्सवाच्या माध्यमातून छोटे मोठे कार्यक्रम घेऊन मग लोकांमध्ये आलो, लोकांनी स्वीकारलं, मग सामाजिकदृष्ट्या राजकीयदृष्ट्या निवडणुकीला सामोरे गेलो, कधी हारलो कधी जिंकलो, पण लोकांमध्ये राहिलो आणि सलग दोन वेळा आमदार होण्याचा सन्मान मला मिळाला. ही काही साधी गोष्ट नाही आहे, कारण एकदा आमदार अलिबागचा होणं होऊन गेले काही मंडळी, तर शेतकरी कामगार पक्ष सोडला तर इतर कुठल्या पक्षाला सलग दोन वेळा आमदार होता आला नाही. पण मी सगळ्यांना पार करून मी दोनदा आमदार झालो, तिसऱ्यांदाही होणार, चौथ्यांदा होणार, तो पण माझी इच्छा पण आहे. माझा संबंध थेट सर्वसामान्य माणसाचे असल्यामुळे.
यावेळी रायगड जिल्ह्यातील मुरुड अलिबाग मतदारसंघातील आमदार महेंद्र दळवी यांच्या कारकिर्दीवर विश्वास ठेवून रोह्यातील कुमार हर्ष पाटील यांच्यासोबत असंख्य तरुणांनी आमदार महेंद्र दळवी आणि रोहा तालुका शिवसेना प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या उपस्थितीत यामध्ये रोहा तालुक्यातील खारगाव, खरापटी अशा विविध गावातील शहरातील तरुणांचा सहभाग पाहायला मिळाला.
यामुळे रोह्यात शिवसेनेची ताकद अधिक वाढली आहे. या निमित्ताने रोह्यातील युवा नेते कमी पडतात की काय असा सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहे. रोह्यामध्ये सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समस्या सोडवण्यासाठी आमदार महेंद्र दळवी युवा प्रतिष्ठानची स्थापना करत कुमार हर्ष पाटील याला अध्यक्षपदाची धुरा सोपवून जाहीर करण्यात आली. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.